हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे आवळ्याचा muramba. पाहू शकता साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि किती छान झालेला आहे. तर चला आपण बनवायला घेऊया आवळ्याचा muramba. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते तर चला आपण बघूया. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर मित्रांनो, आपण आता ह्या आवळ्याचं बनवणार आहे chunda. तर आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेले आहेत आपण त्याला. चला आपण त्याला बारीक किसून घेऊया. मित्रांनो, आपल्याला हा आवळा किसून घ्यायचा आहे. आवळा शरीरासाठी खूप चांगला असतो. तुम्हाला किसून घ्यायचं तर किसून घ्या किंवा बारीक बारीक तुकडे पण करून घेऊ शकता. आता थंडीचा मोसम आहे तर बाजारामध्ये खूप म्हणजे खूपच आवळे आलेले आहेत. पाहू शकता, असा बारीक बारीक किसून घ्यायचं. याच्यातल्या ज्या बिया निघतील ना त्याचा सरबत करून प्यायचा. पाहू शकता मित्रांनो, एक आवळा इथे किसून घेतलेला आहे असा. तर सगळे आवळे आपल्याला असेच किसून घ्यायचे आहेत. मित्रांनो, पाहू शकता इथे आपला आवळा पूर्णपणे एकदम बारीक किसून झालेला आहे. आणि इकडे गूळ घेतलेला आहे मी, अर्धा किलो आवळा, त्याला तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आणि गूळ पण ठेचून बारीक केलेला आहे. तुम्हाला किसून घ्यायचं तर किसून घेऊ शकता, कारण गूळ बारीक केलेला असला तर लवकर वितळतो, म्हणून मी त्याला ठेचून घेतलेला पाहू शकता, पूर्ण असं बारीक झालेलं आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि याच्यावर आपल्याला किसलेला आवळा टाकायचा आहे. आपल्याला गुळाच्या पाकामध्ये पूर्ण गुळामध्ये आवळा आपल्याला शिजवायचा आहे आणि हा बाकीचा गूळ वरतून टाकून द्यायचा आहे. तुम्हाला हवं तर मित्रांनो तुम्ही साखरेतही करू शकता, खडी साखर हे त्याच्यामध्ये करू शकता. मित्रांनो, याच्यावरती आपल्याला आता पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. त्याला काढू आपण, पाहू शकता आता जर याला थोडंसं पण हवं, पाहू शकता मस्त पूर्ण पाणी सुटलेलं आहे गुळाला. तर आपल्याला याच्यात शिजवायचं आहे. आणि आवळा कसा डोळ्यासाठी, केसांसाठी, कंबरदुखीसाठी, रक्ताची कमतरता असेल त्याच्यासाठी आपल्याला आवळा हा शरीरासाठी खूप म्हणजे खूप चांगला आहे. रोजचा एक चम्मच खायचा, आपणही खायचा, घरातल्यांनाही द्यायचा. शरीरासाठी आवळा हा खूप म्हणजे खूपच चांगला आहे.
मित्रांनो पाहू शकता आपला चुंदा, कोणी चुंदा बोलतो कोणी muramba बोलतो, प्रत्येक एकर वेगवेगळं बोलतो. मस्त आपल्या गुळाला पण पाकामध्ये मस्तपैकी शिजतं येते. पाहू शकता मित्रांनो मस्तपैकी गुळाला आपल्या पाणी सुटलेलं आहे आणि आपल्याला आपला याचा आवळ्याचा जो आपण किस केलेला आहे तो पूर्णपणे आपल्याला गुळामध्ये शिजवायचा आहे. आवळा किती शरीरासाठी चांगला आहे, गुडघेदुखी वर पण चांगला आहे, शरीरासाठी फायदेकारकच आहे आवळा. तर आपल्याला पूर्णपणे याच्यामध्ये शिजवायचा आहे. कोणाकडे चुंदा बोललं जातं, कोणाकडे muramba बोललं जातं, म्हणजे खूप प्रकार फायदा आहे आवळ्याचा. आपल्याला याच्यामध्ये शिजवायचं आहे. पाहू शकता किती याला पाणी सुटलेलं आहे. तर आपण अजून याला ठेवूया. मित्रांनो आवळा हा शंभरपेक्षा जास्त आजारांवर उपाय आहे. रोज एक चमचा खा, भरपूर म्हणजे भरपूर शरीरामध्ये फरक जाणवतो आपल्याला. पाहू शकता मस्त त्याला कलर पण आलेला आहे. तुम्हाला जर साखर हवी असेल तर मित्रांनो तुम्ही खडी साखर याच्यामध्ये टाकू शकता. मित्रांनो आता आपल्याला परत याच्यावरती एक पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित होईल. मित्रांनो आपण याच्यावरती झाकण काढून घेऊया. पाहू शकता ह्याच्यातलं पाणी जवळजवळ पूर्णपणे घट्ट होत आलेले आहे, पाणी आटत आलेले आहे आपले. पाहू शकता त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे थोडंसं पाहू शकता मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा. आणि याच्यामध्ये सुंठाची पावडर टाकणार आहे, आणि मस्त असा फ्लेवर येतो छानपैकी. तर सुंठची पावडर टाकायला विसरू नका, नक्कीच टाका याच्यामध्ये. मित्रांनो ते आपण वेलची पावडर टाकलेली आहे, ते हे सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ कशी खोकल्यासाठी चांगली असते, इथे आपल्याला दालचिनी टाकलेली आहे टेस्टसाठी, मस्त असा सुगंध पण येतो. आणि दोन तीन वेलची टाकलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये मस्तपैकी. आता याच्यावरती आपल्याला परत एक पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपण झाकण काढून घेऊया. मस्त असा सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा. आणि गरम मसाले हे खाल्ले पाहिजे थंडीसाठी, छान असतात शरीरासाठी मित्रांनो. तर हे पहा पूर्ण आपला muramba शिजलेला आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला लाल काश्मीरी मिर्च पावडर टाकलेली मी, कलरसाठी टाकलेली, ही काय तिखट नसते.
मित्रांनो, पाहू शकता आपला चुंदा muramba मस्तपैकी तयार झालेला आहे. पाहू शकता एकदम घट्ट झालेला आहे. याला आता काढून ठेवल्यानंतर अजून घट्ट होऊ शकतो. एवढा सुंदर झालेला आहे, कलर पाहून तेवढं छान वाटतंय. मस्त त्याचा सुगंध पण सुटलेला आहे. चला आपण आता याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. मित्रांनो, हा muramba नक्की तुम्ही असा बनवून पहा, शरीरासाठी खूप म्हणजे खूपच फायदेशीर आहे, केसांसाठी, डोळ्यासाठी सांगितलेलं आहे, तसा बनवा नक्की. मित्रांनो, पाहू शकता आपला चुंदा मस्तपैकी तयार झालेला आहे. कढई गरम असल्यामुळे मी काढून घेतलेला आहे. परत कसा गुळामुळे तो वितळला जाईल. तर पाहू शकता किती छान. आता याला थंड होऊ देणार, मग बरणीमध्ये भरणार. तर तुम्ही नक्की मित्रांनो असं ट्राय करा, खूप म्हणजे खूपच छान झालेला आहे, पाहू शकता. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.